कॅन्सर हा असा झाला की आता त्याच्याबरोबर सर्व्हायवल हा विचार नाही करत की कॅन्सर झालेला माणूस जगेल का नाही, हा प्रश्न आता कमी झालाय. आहे अजून पण कमी झालाय, कारण अत्याधुनिक निदान आणि उपचार हे अवेलेबल आहेत, त्यामुळे पेशंट जगतो. पण त्याची राहण्याची लाईफ किंवा क्वालिटी ऑफ लाईफ ही तितकीच मॅटर करते. दुर्दैवाने भारतात याकडे खूप दुर्लक्ष केलं जातं. परदेशात याच्यावर खूप रिसर्च चाललाय, खूप अवेअरनेस आहे. म्हणजे तोंडाच्या कॅन्सर नंतर च्या ट्रीटमेंट नंतर, स्पेशली रेडिएशन थेरपी नंतर तोंडात बरेच आजार असतात. पेशंटला कोरडेपणा येतो, तोंड उघडणं बंद होतं किंवा तोंडात तोंड येतं त्या पेशंट. तर त्याच्या आधीच जर आपण त्याच्यावर काळजी घेतली, जसे तुम्ही ओरल मेडिसिन तज्ज्ञाला दाखवलं आणि दाताची ट्रीटमेंट त्याच्या आधी करून घेतली, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अत्याधुनिक वेदनारहित लेझर उपचार पद्धती. ही एक उपचार पद्धती आहे जी अमेरिकेत वापरली जाते, इंग्लंडमध्ये वापरली जाते आणि इंटरनॅशनल गाईडलाईन्स पण आहेत. या थेरपी जर योग्य प्रमाणात वापरली तर त्याचे काही साईड इफेक्ट नाहीये आणि पेशंटचं ताबडतोब तोंड येणं कमी होतं त्याने.